नेपाळमध्ये पुन्हा एका विमान अपघाताची घटना समोर आली आहे. नेपाळमधील काठमांडू येथील त्रिभुवन विमानतळावर टेक ऑफ दरम्यान विमान कोसळले. विमान कोसळत ते आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं आहे. काठमांडू येथून पोखराला जाणाऱ्या या विमानात क्रू मेंबर्ससह एकूण एकोणीस जण होते. या अपघातात नेमकी किती जीवितहानी झाली हे सध्यातरी समोर आलेले नाही. घटनेची माहिती मिळताच बचाव पथकाने घटनास्थळी धाव घेऊन बचावकार्य सुरू केले. मित्सुबिशी सी आर जे दोन शून्य शून्य आर या दुर्दैवी सौर्य एअरलाइन्सच्या फ्लाईट नऊ एन मी मध्ये हा अपघात झाला.